काय उड्या मार राहिलाय तू, हा?
माऊली माऊली, चला आपण पतंग उडवू. हा चाल पप्पा, मला पतंग काढून द्या ना.
हा. मम्मीला सांग. साई, तुला पतंग आणली बरं का मी. दोरा पण आणलाय.
मांड्या आणली का? दोन दोन मांड्या.
हा, मांजा पण आणलाय.
तनु आणली का?
तनुला नाही आणले.
का बरं? तनु ए पतंग घ्या.
काय नाही, चला आता पतंग उडू.
दोन्ही पण देऊ का?
त्याच्या घरी जा.
हा.
माझी मामा माझी तुझी दे.
धर धर, तुझ्याकडे धर.
ओ, माझी एवढी मोठी.
हा, थांब थांब थांब, माझ्या हातात दे.
इंडिया.
मामा
फाडशील तू, थांब ना.
इंडियाची रोशनच्या हातात आहे का?
हा, धर, ही पण पकड आता पतंग. दोरा आहे का माऊली, दोरा?
मांजा
आधी माझी बरं खिशात आहे.
खिशात आहे, दाखव.
आधी माझी देणार आहे.
अरे हा,
त्याचा दोरा किती
माझी
ए पाय हा दोरा.
छोटा आहे. अरे हा नाही, मांजा पाहिजे.
तिथे माझी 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 एवढी मोठी.
ते कुठे आहे तो रील? कुठे आहे रील? काल रील आणला होता तो कुठे? काल आणला होता ना?
एवढा पसारात कुठं सापडायचा?
याच्या का याला उडून नका देऊ बर का.
का बरं?
याचे काय आहे?
आहे का रोशन, तुझ्याकडे आहे पतंग? बरं, आम्हाला फक्त मंगळसूत्र करून वर उंच उडून द्या.
माझी
तर मित्रांनो, आज बघा शीतलने पण काळी साडी घातली, दीपालीने काळी साडी घातली, वैद्याने सुद्धा काळी,
माझी
तिघीच्या पण सारख्याचे बर का.
तिघींच्या काळ्या साड्या. आज काय कारण नेमके?
आज संक्रांतीला काळे कपडे घातले त्या.
असं आहे का?
हम्म.
काळे कपडे कावर घालता ग?
आ?
काळे कावर घालता कपडे?
काळे कपडे का बरं घालता ताई?
आज मकर संक्रांत आहे ना, मग काळेच कपडे घालते.
हे बघा, आता या फोटोसाठी उभ्या राहिल्या, पण मी काही फोटो नाही काढणार.
बाई गं,
<laughs>
राहिले का आमचा फोटो काढा हा ना.
कचका करून राहिले. एवढ्या भारी साड्या काढा ना.
संध्याकाळी काढू आपण.
फोटोशूट करीत आहे.
संध्याकाळी मग मेकअप खराब होऊन जाईल सगळं.
तुमचं काम आवरा. तर मित्रांनो, या बघा आता ह्या दोन पतंग आहे, आता आम्ही उडवणार आहे पतंग. तर मी काल पतंग आणल्या होत्या माऊलीसाठी आणि साईसाठी. तर एक रील याच्यामध्ये होता, तो कुठे गेला काय माहिती. आहे आहे, हे बघ रील, हे बघ. हा माऊली, अशी रील कुठे आहे तुझी? हा.
तिकडं पडेल आहे.
कुठं?
त्या तिकडं.
तनूच्या घरी.
हा.
आता आम्हाला पतंगीचं इथं मंगळसूत्र बनवून घ्यायचं या ठिकाणी. तर ह्या दोराने मंगळसूत्र बनवायचं होतं, पण नेमके ना ती पतंग फाटत जाते, त्याच्यामुळं आम्ही गोधडीचा दोरा वापरणार आहे मंगळसूत्र बनवण्यासाठी. तर ही इंडियावाली पतंग माऊलीची आहे, त्यांनी चॉईस केली, त्याला दुसऱ्या पतंग काय आवडल्या नाही. आणि ही एक मोठी पतंग आणलेली आहे. साई, तुझी पतंग कुठे?
माझी पतंग ही आहे, इथे पतंग आहे.
नाही नाही, तुझी नाही ती. मित्रांनो, आम्ही हा दोरा आणलेला, हा काय मांजा नाही बरं का, हा मांजासारखा आहे, कलर दिलेला दोरा आहे. तर मित्रांनो, कोणीही मांजाचा दोरा वापरू नये, कारण की अनेक लोकांचे जीव गेलेले आहे, पक्ष्यांचे पण जीव गेलेले आहे, त्याच्यामुळं कोणीही मांजा दोरा वापरू नका.
दीपालीचं घास कापायचं काम चालू आहे. मित्रांनो, हे बनवलंय बघा मंगळसूत्र या पतंगीसाठी. तर मित्रांनो, दोन्ही पतंगीला आता फायनली मंगळसूत्र बनवलंय या ठिकाणी. तर आता आम्ही पतंग उडवायला चाललोय गच्चीवर. इकडे वैद्याची चालू आहे कपडे धुवायचं काम. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. साई पाठीमागेच राहिला, त्याला वर पतंग उडताना दिसते बघा. ती खूप उंचवर पतंग आहे, कोण उडवते काय माहीत नाही. आम्ही मळ्याच्या ठिकाणी राहिलाय. तर मित्रांनो, ज्या बी चक्र्या आणल्या ना छोट्या छोट्या आम्ही, तर काल उडवलं होतं पतंग रोशनने आणि माऊलीने. तर तो फार कच्चा दोरा आहे, तुटून जातो. सगळ्यात स्वस्तात मस्त आयडिया म्हणजे गोधडीचा दोरा जो असतो ना तो पक्का असतो. तर तो आहे ना 10 रुपयाला चांगला रील मिळतो. तर 2 रील जर आणले ना ते गोधडीच्या दोऱ्याचे, तर स्वस्तात मस्त पतंग उडवण्याचा आनंद घेऊ शकतो आपण. तर आता राहुलच्या गच्चीवर आम्ही पतंग उडवण्यासाठी चाललोय. हे बघा, या ठिकाणी सानू आणि तनू दोघी मोबाईल घेऊन बसले.
सानू, चला वरती पतंग उडवायला.
बरं चल सानू, चल पतंग उडवायला चला. तर बघा मित्रांनो, आपलं घर या ठिकाणाहून दिसते बघा समोर. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, हे आहे आपलं घर. तर आता या ठिकाणी वारा पण चांगलं आहे, पतंग तर उडायलाच पाहिजे आज, आहे का नाही?
मग तिथे एक पतंग पडलेली.
ही कोणाची पतंग आहे? साईची काही. हे बघा, गोदडीचा दोरा आहे बघा.
तुझी नाही, ही तुझी. ही माझी. नाही, माझी.
चालली आपली पतंग वर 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 वर.
हवा गेली.
तर हे बघा मित्रांनो, किती वर गेली पहा पतंग, पण हवा गेली आहे. हे बघा, चालली वर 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 वर. हवा पण गेली तरी पण वर पाठवली रोशनने पतंग. तुला जमते का पतंग उडवायला?
हा.
अरे अशी वर सोडायची.
वर सोड ना वर.
काय थांब, चक्री धर. हात लाव.
सोड. अरे काय जमत नाही तुला? कधी पतंग उडवली का नाही तू कधी?
आल्या आयुष्यात कधीच नाही उडवला, पहिल्यांदा घेतली.
ए अरे, पतंग चालली ती उसात खाली आली होती. उसात जर गेली ना अडकल ही. खिच खिच त्याला वर खिच. गेली असती पतंग.
पडली होती ती एकदा. पतंग डॅमेज झाली वा.
कुठं? अरे रे रे रे, चिकट टेप लावला असता.
हे वा.
आता ही राहू दे साई, गावात गेलं का थोड्या वेळाने परत एक पतंग आणू तुला. हा, दोरा बी आणायला जायचं ना आपल्याला थोड्याने. अरे ही पतंग डॅमेज झाली इथं आणि वारं पण नाही आता.
उडवायची का ही?
उडवायची पण आता वारं नाही ना, दोरा बी आणायला लागेल आपल्याला.
हे काय आहे ना याचा?
तर मित्रांनो, पतंग खाली पडली बघा ऊसामध्ये. हे बघा, ऊसात पडली ती पतंग. हे बघा.
पप्पा, पतंग कधी वर जाईल? मला उडवायची.
जाईल ना, थांब ना जरा. वारा आत्ताशी आलंय. आता आपण रेड कलरची पतंग वर उडवतोय. बघूया आता ही वर जाते का नाही. चांगलं वार आलंय आता. आणि रेड कलरची पतंग 50 रुपयाची आहे, ती मस्त उडाली बरं का. कसं हे नीट नीट नीट.
अशी उडवायची.
नाचू का राहिली तू?
फायनली आता माऊली पतंग उडवतो या ठिकाणी. हे बघा, माऊलीला तर एवढा आनंद झाला, पतंग उंच गेली ना.
वर सोड, सोड वर.
हे किती उंच गेली माऊली तुझी पतंग.
गेली ना वर? किती उंचावर गेली पतंग. अजून उंचावर पाठवायची आपल्याला पतंग. अरे याने काय केलं?
ए, गुत्ता नको करू मग.
या बा, पतंगीचं वाटोळं करून टाकलं पाहिजे याने.
बाई काही घेणार नाही.
त्याच्यामुळे याला काही घेऊन देत नाही. या बघा, हा असं वाटोळं करून टाकीतो.
सावड्या काय रे?
ये इथं कशाला ठेवलं रे हे?
याच्या मम्मीने ठेवलंय ना.
तर मित्रांनो, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही ही पतंग खाली घेतोय. आता जेवण करून गावामध्ये जाणार आहे. हा द्वारा आणायचे 4-5 बंडल. इथं कुलूप लावलंय. शीतल पुन्हा वर एकदा गच्चीवर गेली, चावी तिकडे वर विसरली ती.
तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.